सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
पण गणिताची कार्यशाळा करायचा एक प्रथम प्रकल्प आम्ही शाळेतर्फे राबवला आहे.
त्यातून ते गणितातले मूलभूत संबोध आणि संकल्पना स्पष्ट करत आहे. याचा निश्चितच इतर विद्यार्थ्यांना सुद्धा फायदा होणार आहे.
हे पुस्तकातलं गणित उमजलं तर आयुष्याचं गणित सुद्धा समजेल.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
आज आमच्या पुंडलिक गणपत बऱ्हाटे संकुलामध्ये गणितीय कार्यशाळा हा एक उपक्रम करत आहोत आम्ही. मुलांच्यामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं, गणिताविषयी फार भीती असते आणि या प निरनिराळ्या प्रोजेक्ट्समधून गणिताची भीती कशी दूर करता येईल याचा प्रयत्न आमच्या शिक्षकांनी केला आहे. आजपर्यंत आपण बघितलं असेल, वै विज्ञानाच्या कार्यशाळा बऱ्याच होत असतात, बरेच प्रोजेक्ट्सही सादर केले जातात, पण गणिताची कार्यशाळा करायचा एक प्रथम प्रकल्प आम्ही शाळेतर्फे राबवला आहे. आणि निश्चितच तुम्ही आता बघाल की खूपच याच्यामुळे गणित समजायला खूप सोपं जाणार आहे आणि गणिताची बद्दल जी भीती आहे मुलांच्या मनात ती नक्कीच दूर होईल आणि गणित त्यांना समजायला सोपं जाईल.
आमच्या बऱ्हाटे शैक्षणिक संकुलामध्ये आज गणितीय कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. खरोखर नाविन्यपूर्ण असा उपक्रम आहे आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष जे आहेत माननीय श्रीयुत परीक्षित भाऊ बऱ्हाटे यांचं नेहमी विद्यार्थ्यांना जे प्रोत्साहन असतं त्यामुळे हा उपक्रम आज आम्ही इथे राबवू शकत आहे. मला यातून एकच सांगावंसं वाटतं की गणिताचे जे मूलभूत कन्सेप्ट आहेत ते विद्यार्थ्यांचे यातनं क्लिअर होतील आणि त्यांना हे पुस्तकातलं गणित उमजलं तर आयुष्याचं गणितसुद्धा समजेल आणि आयुष्यात त्यांनी यशस्वी व्हावं, त्यांचा पूर्णपणे सर्वांगीण विकास व्हावा या हेतूनेच ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे.
आजचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना आपण जर बघितलं तर हे जो कठीण विषय असतो त्या कठीण विषयाच्या खूप लांब पडतात. मग तो कठीण विषय आहे तो खरोखर जर समजायचा असेल तर आधी त्या विद्यार्थ्यांना त्या विषयाचं म्हणजे आवड निर्माण व्हायला पाहिजे. मग आवड केव्हा निर्माण होईल, ज्या वेळेला छोटे छोटे जे कॉन्सेप्ट आहेत ना ते त्या विद्यार्थ्यांना कळतील, स्वतः ते विद्यार्थी काहीतरी बनवतील आणि स्वतःच त्याच्यातून काहीतरी विद्यार्थी शिकतील. फक्त एक माध्यम म्हणून संस्था आणि शिक्षक या ठिकाणी आम्ही आहोत. आम्हाला म्हणजे प्रेरणा जी मिळते आमच्या अध्यक्ष साहेब आहेत, आमची संस्था आहे, यांच्या माध्यमातून आम्हाला प्रेरणा मिळते. आणि खरोखर आम्हाला फक्त आमचे जे सगळे शिक्षक आहेत या सर्व शिक्षकांना फक्त आमचे विद्यार्थी दिसतात आणि त्यांच्याकरता काय करावं काय कर हाच विचार फक्त आमच्या मनामध्ये असतो. तर अशा वेगवेगळे जे उपक्रम आहेत हे उपक्रम आम्ही आमच्या संस्थेच्या मार्गदर्शनाने करू शकतो अशीच प्रेरणा आम्हाला त्यांच्यापासून मिळत राहो आणि विद्यार्थ्यांसाठी आम्ही असेच कार्यक्रम करत राहो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
आमच्या बऱ्हाटे शैक्षणिक संकुलामध्ये एक दिवसीय गणितीय कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे. या कार्यशाळेमध्ये मुलांना आपण एक महत्त्वाचा संदेश देत आहोत की गणिताची भीती अजिबात बाळगायची नसते. गणितातली भीती दूर करण्यासाठी मुलांनी त्यांच्या सर्जनशीलतेचा वापर करून नवीन नवीन क्रियाकलापांची निवड करून योग्य असे मॉडेल तयार केलेले आहे आणि त्यातून ते गणितातले मूलभूत संबोध आणि संकल्पना स्पष्ट करत आहे. याचा निश्चितच इतर विद्यार्थ्यांना सुद्धा फायदा होणार आहे.
कदिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.